आता सध्या लग्न सराई सुरू आहे आणि आपल्या मुलामुलीचे लग्न करण्यामध्ये सध्या पालकवर्ग व्यस्त आहे. मायबापाच्या मनामध्ये एकच चिंता आहे की आमच्या मुलामुलीचं एकदा लग्न जोरात झालं पाहिजे. आणि मग लग्न होत असताना त्यांच्या मनामध्ये काही अपेक्षा असती की आमच्या घरी आमच्या मुलीला काहीतरी आंदण म्हणून भेटायला पाहिजे. म्हणजे काय, आपल्या मुलीला काहीतरी भेटवस्तू देण्याची परंपरा बऱ्याच वर्षापासून आपल्या भारतामध्ये आहे. म्हणजे आपल्या मुलीला आपल्या मुलाला भेटवस्तू देत असताना नेमक्या कोणत्या गोष्टी दिल्या पाहिजे लग्नामध्ये, आहेर म्हणून आपण काही भेटवस्तू देत असतो किंवा मुलीला लग्नात भांडे देण्याची परंपरा बऱ्याच वर्षापासून आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये आहे. भांडे असेल किंवा संसारोपयोगी वस्तू लागतात त्या सगळ्या वस्तू मायबाप मुलीला देत असतात किंवा मुलाला देत असतात. परंतु मुलीला देत असताना अशा कोणत्या गोष्टी आहेत की त्या मुलीला संसारोपयोगी वस्तूमध्ये द्यायच्या नाही. थोडक्यात लग्न करत असताना लग्नाच्या दिवशी आपल्या मुलीला काही वस्तू आपल्याला भेटवस्तू म्हणून द्यायच्या नाहीत. अशा दोन तीन गोष्टी आहेत की त्या आपल्या मुलीला चुकूनही भेटवस्तू करू नका, भेट देऊच नका. तुम्हाला संसारोपयोगी वस्तू ज्या द्यायच्या त्या द्या, पण तुमच्या मुलीला अशा दोन तीन गोष्टी देऊ नका. या दोन तीन गोष्टी जर तुम्ही तुमच्या मुलीला लग्नामध्ये भेट म्हणून दिल्या तर नक्कीच तुमच्या मुलीचा संसार सुखी होऊ शकणार नाही. तुमच्या मुलीच्या संसारामध्ये भांडणं सुरू होतील आणि परिणामी तिला सुखी संसार करण्याऐवजी सतत तिला त्रासाला आणि भांडणाला समोरं जावं लागणार आहे. आणि हे उपाय मी माझ्या मनानं सांगणार नाही, आपल्या वास्तुशास्त्रामध्ये आपल्या भारतीय संस्कृतीचे जेवढे काही ग्रंथ आहेत त्याच्यामध्ये याचे उल्लेख सापडलेले आहेत. तर मित्रांनो ते काय आपण आता चर्चा करूया. नमस्कार मित्रांनो, मी एकनाथ महाराज भांबळे Nath Uvach या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, सध्याच्या लग्नसराईच्या काळामध्ये मुलीच्या लग्नामध्ये भेटवस्तू देण्याची परंपरा फार जुनी आहे. आणि मग लग्नामध्ये भेट देत असताना कोणत्या कोणत्या गोष्टी द्यायच्या आणि कोणत्या कोणत्या गोष्टी द्यायच्या नाही हे मी तुम्हाला आज सांगणार आहे. फक्त आजच्या व्हिडिओमध्ये मी तुर्तास मुलीच्या लग्नामध्ये मुलीला काही गोष्टी भेट म्हणून द्यायच्या नाही. तुम्हाला जे लागेल ते तुम्ही मुलीला भेट म्हणून देऊ शकता. फक्त आपल्याला तीन गोष्टी मुलीला भेट म्हणून द्यायच्या नाहीत. पहिली गोष्ट मित्रांनो, आपल्या मुलीच्या लग्नामध्ये किंवा कोणाच्याही मुलीच्या लग्नामध्ये असू द्या, आपल्याला चाळणी, चहा गाळायची चाळणी जी असते, चहा किंवा पीठ चाळायची चाळणी असेल, ही चाळणी आपल्याला भेट म्हणून लग्नात द्यायची नाही. त्याचं कारण आहे, चाळणी हे कशाचं प्रतीक आहे, तर चाळणी हे छिद्राचं प्रतीक आहे आणि चाळणीला छिद्र असतात. अनेक ध्यानात ठेवा, ज्या गोष्टीला छिद्र असतात ती गोष्ट शुभ कार्यामध्ये अशुभ मानली जाते.
त्यामुळे चाळणी आपल्या मुलीच्या लग्नामध्ये देणं म्हणजे आपल्या मुलीच्या संसाराची चाळणी करणं होय. संसाराची चाळणी करणं हे तुम्हाला भाषा समजली असेल. म्हणजे काय, तिच्या संसारामध्ये सतत वादविवाद वाढत राहतात. त्याच्यामुळे कृपा करून चाळणी मात्र आपल्या मुलीच्या लग्नामध्ये भेटवस्तू म्हणून देऊ नका. तर दुसरी वस्तू मित्रांनो, आपल्या मुलीच्या लग्नामध्ये आपल्याला चुकूनही गॅसची टाकी द्यायची नाही किंवा शेगडी असेल. आता बऱ्याच लोकांना काय वाटतं, मुलीला सगळं दिलं म्हणल्यावर गॅसची टाकी शेगडी वगैरे काही दिलं पाहिजे. तर चुकूनही गॅसची टाकी आपल्या मुलीच्या लग्नामध्ये देऊ नका. कारण काय असतं, आपण जो गॅस देतो ते गॅस आगीचं प्रतीक आहे आणि अग्नी हा दान दिला जाऊ शकत नाही. आपल्या मुलीच्या लग्नामध्ये जर आपण अग्निदान दिला तर आपल्या मुलीच्या संसाराची राख रांगोळी व्हायला वेळ लागत नाही. हे मी माझ्या मनानं बोलत नाही, आपल्या वास्तुशास्त्रामध्ये याचे उल्लेख सापडतात. त्याच्यामुळे हा जोडून विनंती आहे, त्याचे काय कारणं असतील त्याच्यावर आपण नंतर सविस्तर चर्चा करूया. परंतु सध्याच्या काळामध्ये आपण आपल्या मुलीच्या लग्नामध्ये गॅसची शेगडी आणि गॅसची टाकी भेटवस्तू म्हणून चुकूनही देऊ नका. तर ही झाली दुसरी गोष्ट मित्रांनो. आणि तिसरी गोष्ट साधी सोपी आणि काही अवघड नाही आहे. आपल्या मुलीच्या लग्नामध्ये आपण धारदार वस्तू कोणतीही असू द्या, धारदार चाकू असेल, सुरी असेल, कोणतीही धारदार वस्तू आपल्या मुलीच्या लग्नात देऊ नका भेटवस्तू म्हणून. या तीन चार गोष्टी जर आपण आपल्या मुलीच्या लग्नामध्ये भेटवस्तू म्हणून दिल्या तर वास्तुशास्त्राच्या दृष्टीने त्या गोष्टी अशुभ कार्यात सामील होतात. शुभ कार्यामध्ये त्या गोष्टीचा काहीही उपयोग होत नाही. आणि जर तुम्ही या गोष्टी दिल्या तर तुमच्या मुलीच्या संसारामध्ये अडथळा निर्माण होऊ शकतो. त्याच्यामुळे हात जोडून विनंती आहे, तुमच्या मुलाचा आणि मुलीचा जर संसार सुखाचा करायचा असेल तर तुम्हाला या गोष्टी देणं टाळा. आणि शक्यतोवर लग्नामध्ये ज्या गोष्टी चांगल्या पद्धतीने शुभ कार्यामध्ये चांगल्या साजेशा होतील अशा गोष्टी तुम्ही आवर्जून भेटवस्तू म्हणून देऊ शकता. तर मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये कळवा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. रामकृष्ण हरी.